नमस्कार मित्रांनो, पुसेगाव हिंदकेसरीचा मानकरी मिळवणारा द्वारलीचा हरण्या, मुंबईचा हरण्या नक्की मुंबईच्या ओवले बिंजोड मैदानात असणार की कार्वे फाटे कराड येथे असणार? तर मी मित्रांनो ह्या प्रश्नांची उत्तरं देतो, पूर्ण व्हिडिओ बघा. मागेच व्हिडिओमध्ये जाहीर झालं होतं की रणजित सरांनी सांगितलं होतं की आपल्या सुंदरचा पायरा द्वारलीच्या हरण्यासोबत आहे, पण नक्की द्वारलीचा हरण्या कार्वे फाटीत पळणार का? तर मित्रांनो जाणून घेऊया व्हिडिओच्या मार्फत. माननीय डॉक्टर अतुलबाबा भोसले युवा संघटना कार्वे यांच्या वतीने भव्य दिव्य कृष्णा केसरी पर्व पहिले. मित्रांनो हे मैदान एक आदत एक बैल असं होणार आहे. मित्रांनो येथे बक्षिसाचं स्वरूप आहे, प्रथम क्रमांकाला बुलेट बाईक, द्वितीय क्रमांकाला स्प्लेंडर बाईक, तृतीय क्रमांकाला शाईन बाईक अशी मित्रांनो मोठी बक्षीस आहेत. या कृष्णा केसरी मैदानात रणजित निंबाळकर सरांचा आदत किंग सुंदर 100% येणार आहे. पण नक्की सुंदरचा पायरा हरण्या आहे का? तर मित्रांनो मी खात्रीशीर चौकशी केलेली आहे, तर माझ्या माहितीनुसार सुंदरचा पायरा हरण्या 100% आहे. मित्रांनो उद्या कार्वे मैदानात हरण्या 622 आणि सुंदर 8850 ही जोडी मित्रांनो 100% आपल्याला पलताना दिसणार आहे. या बुलेट बाईकच्या मैदानाचं ठिकाण आहे कार्वे फाटी, तालुका कराड. मित्रांनो हे मैदान एक आदत एक बैल असं होणार आहे. या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण P3 लाईव्हला होणार आहे. या मैदानाची प्रवेश फी आहे फक्त 1000 रुपये ऑनलाईन स्वरूपात, म्हणजे आजच्या दिवसापर्यंत, आणि उद्या मैदानामध्ये 1500 रुपये फी आहे. रणजित निंबाळकर सरांनी यूट्यूबच्या माध्यमातून आदत किंग सुंदरचा पैरा हरण्या 622 सांगितला होता. तर मित्रांनो हो, खात्रीशीर मी चौकशी केलेली आहे, हा पैरा 100% आहे. तरी बघूया उद्याच्या मैदानात कार्वे फाटी मैदानात बुलेटच्या ही जोडी कशी पलते, उद्या आपल्याला कळणारच आहे. ह्या दोघांना नक्कीच स्पीड असणार आहे. माझ्या अंदाजे ही गाडी नक्कीच गुलालात राहू शकते. धन्यवाद मित्रांनो.